लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे कधीपर्यंत येणार त्यांच्या अकाउंटमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अक्षय तृतीयाचा मुहूर्त ठरणार लाडक्या बहिणींसाठी लाभदायी. एप्रिल महिन्याचा हप्ता बँकेत जमा होणार आहे, तो देखील एप्रिल महिन्यातच. महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विविध कारणामुळे सतत चर्चेत असते. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारापासून ते निकालापर्यंत लागलेल्या राज्यातील राजकारण या योजनेभोवती फिरत होते. आजही या योजनेवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरूच असतात. त्यासाठी लाडक्या बहिणींना पैसे भेटण्याची खूप मोठी शक्यता एप्रिलमध्ये सांगितली आहे. एप्रिलमध्ये लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयाचा मुहूर्त खूप भारी असणार आहे, कारण की अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरच लाडक्या बहिणींना त्यांच्या अकाउंटमध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विविध कारणामुळे सतत चर्चेत असते. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारापासून ते निकाल लागल्यानंतर राज्यातील राजकारण या योजनेभोवती फिरत होतं. आजही या योजनेवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरूच आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना एकच अपेक्षा आहे की सरकारने लवकरात लवकर आमच्या अकाउंटमध्ये पैसे टाकायला पाहिजे. तर सरकार अक्षय तृतीयाचा मुहूर्त साधून सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे टाकणार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. सरकारने निवडणुकीआधी सरसकट महिलांना योजनेचा लाभ दिला आणि आता सत्ता येताच अर्ज पडताळणी लागू केली आहे. बहिणींचा विश्वासघात केल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातो. अशातच आता या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. सर्व लाडक्या बहिणींना पैसे तर भेटणार आहे, पण ज्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये पात्र ठरतात अशाच लाडक्या बहिणींना पैसे भेटणार आहे. ती म्हणजे या योजनेची एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिल रोजी मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अक्षय तृतीयाचा सण लाडक्या बहिणींसाठी गोड होणार आहे. मात्र एप्रिल महिन्याच्या हप्त्यात लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी लाभार्थ्यांची संख्या वाढणार की कमी होणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही, ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता तीस एप्रिल रोजी ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आले अशा महिला पात्र ठरणार आहे आणि ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये मागील हप्ते आले आणि हा हप्ता आला नाही तर अशा महिलांनी लगेच समजून जायचं की आपण या योजनेतून अपात्र ठरलो आहे. कारण सरकारने लागू केलेल्या अर्ज पडताळणीचा फटका आतापर्यंत अनेक महिलांना बसला आहे. त्यामुळे आता एप्रिल महिन्याचा हप्ता मार्च महिन्याचा लाभ मिळालेल्या सर्व महिलांना मिळणार का याकडे लाडक्या बहिणींचं खूप मोठं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान महाराष्ट्र सरकार महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीस पासून लागू केली आहे. ही योजना महायुती विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरली. मात्र निवडणुकीनंतर राज्य सरकारने अनेक महिलांना या योजनेचा गैरफायदा घेत घेतल्याच्या तक्रारी आल्यामुळे अर्ज पडताळणी सुरू करण्याचं जाहीर केलं.
त्यामुळे आता अपात्र महिलांना या योजनेचा लाभ देणं बंद करण्यात आलं आहे. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या योजनेसाठी अर्ज केलेल्यापैकी जवळपास अकरा महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत. आता सर्व महिलांना प्रश्न पडला असेल, निवडणुकीआधी सर्वांना सरसकट पैसे अकाउंटमध्ये देण्यात आले होते, परंतु निवडणूक झाल्यानंतर सरकारने त्यांच्यावर विश्वासघात केला आहे. कारण की विश्वासघात कशामुळे? कारण की जी काही त्यांनी स्पष्ट बोलले होते निवडणुकीआधी की सर्व महिलांना आम्ही अकाउंटमध्ये लाडक्या बहिणीचे हप्ते देऊ, परंतु निवडणूक झाली, निकाल लागला, त्यानंतर सर्व लाडक्या बहिणींना त्यांनी विश्वासघात केला. त्यांनी सांगितलं ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी असेल त्या पात्र ठरतील, अशाच महिलांना आम्ही लाडक्या बहीण योजनेचा लाभ देऊ. सर्व लाडक्या बहिणी नाराज झाल्या आहे. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींनी आता यावर ऑब्जेक्शन सुद्धा घेतलं आहे. तीस एप्रिल रोजी बघा की कोणाच्या अकाउंटमध्ये किती पैसे येतात. ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आले त्या महिला पात्र ठरल्या आहेत. ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाही अशा महिला अपात्र ठरल्या आहेत. त्यावर तुम्ही समजून जायचं. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, कारण की सर्व लाडक्या बहिणींना उत्सुकता लागलेली आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधीपर्यंत येईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओ येत असतात.